नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मधुभाऊंवर जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा मधुभाऊ काही पुरावे सोडून आले आहेत आणि ते पुरावे सापडणार आहेत ते रविराजांना. आता ते पुरावे कोणते आणि रविराजांना कसे सापडणार हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात मध्ये स्किप करू नका. तर मित्रांनो, अर्जुन येथे हॉस्पिटलमध्ये येतो आणि मधुभाऊंच्या तब्येतीची चौकशी करतो. त्या डॉक्टर अर्जुनला सांगत असतो की यांच्या तब्येतीत सुधारणा दिसते, ते आता लवकरच बोलायला लागतील. डॉक्टर अर्जुनला हेही सांगतात की त्यांना मध्ये शुद्ध आली होती आणि ते काहीतरी बोलण्याचा प्रयत्न सुद्धा करत होते. त्याच वेळेला रविराज तिथे असतात आणि रविराज म्हणतात, डॉक्टर काय बोलायचं होतं मधुभाऊंना? तेव्हा डॉक्टर म्हणतात की मला काही माहिती नाहीये. त्यावेळी अर्जुन म्हणतो की सिनियर, मला माहितीये मधुभाऊंना काय सांगायचं असेल ते. त्या अर्जुन रविराजांना सांगायला लागतो की मधुभाऊ जेव्हा जखमी होते तेव्हा ते म्हणत होते की सायलीचे आई बाबा. आता सायलीचे आई बाबा मधुभाऊंना आपल्या घरात कसे दिसले ते गोष्ट मला काही कळत नाहीये. सायलीच्या आई बाबांबद्दल सत्य त्यांना समजलं होतं आणि ते सत्य समजल्यानंतर त्यांच्यावरती कोण आणि का हल्ला करेल? तेव्हा लगेच रविराज म्हणतात की अर्जुन, मला काय वाटतं माहितीये का, काहीतरी गडबड आहे. आपण एक काम करूया का, आपल्या घराच्या इथे असलेले सीसीटीव्ही फुटेज चेक करूया ना, तुला काय वाटतंय त्याच्यातून काहीतरी क्ल्यू मिळेल आपल्याला. त्यावरती प्रताप म्हणतो की बरोबर आहे, मला सुद्धा असं वाटतंय की अर्जुन आपण सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले पाहिजे. तेव्हा अर्जुन म्हणतो की ठीक आहे, पण मधुभाऊ आता लवकरात लवकर बरे व्हायला पाहिजे. मी सीसीटीव्ही फुटेज पाहण्याची व्यवस्था करतो, जे कोणी हे सगळं काही केलंय ना ते आपल्याला सगळं काही कळेल. अर्जुन सीसीटीव्ही फुटेज चेक करण्यासाठी घरी जातो. तर इकडे अश्विन मधुभाऊंकडे येतो. मधुभाऊ अश्विनला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण मधुभाऊ काय बोलतायत हे ऐकण्याकडे अश्विनचं मुळातच लक्ष नसतं. पण अश्विनला आता या सगळ्यामध्ये त्यांना बरं करणं जास्त महत्वाचं असतं. तर इकडे अर्जुन घरी येतो आणि अर्जुन पूर्णाजींच्या रूम मध्ये येतो, कारण मधुभाऊंना तो फोटो पूर्णाजींच्या रूम मध्ये भेटलेला असतो. अर्जुन इकडे घरी येतो आणि अर्जुन आता सीसीटीव्ही फुटेज चेक करायला लागतो. नक्की आपल्या घरामध्ये बाहेरचं कोण आलं होतं किंवा बाहेरचं कोणी येण्याची तीळ मात्र तरी शक्यता आहे का? अर्जुन जेव्हा सीसीटीव्ही चेक करायला लागतो तेव्हा त्याला दिसतं की मधुभाऊ पूर्णाजींच्या रूम मध्ये गेलेत आणि पूर्णाजींच्या रूम मधून त्यांनी हातात काहीतरी वस्तू आणली. ती वस्तू घेऊन मधुभाऊ लगेचच बाहेर पडले आणि त्या सगळ्यामध्ये त्यांच्या मागे होते ते नागराज काका. नागराज काका काहीतरी सत्य सांगू शकतील का? म्हणजे नागराज काकांनी मधुभाऊंना पाहिलं असेल का, असा अर्जुन विचार करतो आणि म्हणतो मी नागराज काकांसोबत बोलू का?
त्यानंतर मधुभाऊंच्या हातात काहीतरी आहे ही गोष्ट त्याच्या लक्षात येते. पण दुसऱ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये व्यवस्थितरित्या तो फोटो कोणता आहे हे दिसत असतं. पण अर्जुन तो सीसीटीव्ही फुटेज पाहण्याच्या आधी नागराजला बघतो आणि नागराजला पाहिल्यानंतर तो विचार करतो की मला नागराज काकांसोबत बोलून घेतलं पाहिजे. नक्की आता त्यांनी काय मधुभाऊंच्या हातात पाहिलंय का किंवा त्यांनी मधुभाऊंना पाहिलंय का? अर्जुन पुन्हा हॉस्पिटलमध्ये येतो आणि तो विचार करतो की मी जेव्हा अद्वैतला कॉलवर विचारलं होतं तेव्हा अद्वैतने सांगितलं होतं मधुभाऊंवर हल्ला करणारी व्यक्ती मागच्या साईडने पळून गेली होती. त्यानंतर त्याच्या लक्षात आलं की मी बॅक साईडला जो काही कॅमेरा होता तो कॅमेरा चेक करायला हवा होता. पण त्याआधी तो रविराजांना सगळी काही घडलेली गोष्ट सांगतो. तो रविराजांना सांगायला लागतो की सिनियर, ज्या वेळेला मी सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले त्याच वेळेला सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये मधुभाऊ पूर्णाजींच्या इथून बाहेर पडलेले होते आणि ज्या वेळेला मधुभाऊ पूर्णाजींच्या इथून बाहेर पडले आणि त्यावेळेला ते दुसऱ्या रूमच्या दिशेने आले होते आणि मग त्यानंतर त्या रूमच्या दिशेने ते गेले. त्यांच्या मागे नागराज काका होते. त्यामुळे मला कळलं नाही की नक्की काय चाललंय ते. त्यामुळे मला वाटतंय की आपण नागराज काकांची भेट घेऊया का? नागराज काकांची भेट घेऊन मग काय ते ठरवूया का? रविराज म्हणतात की ठीक आहे, आता नागराजची भेट घेतली जाते. इकडे आता नागराज हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तेव्हा रविराज नागराजला विचारतात, नागराज, मधुभाऊ पूर्णाजींच्या रूम मधून आत गेले तेव्हा तू त्यांना पाहिलंस, त्यांच्या हातात काहीतरी होतं, तू पाहिलंस का? कारण ते सांगत होते की सायलीचे आई बाबा जिवंत आहेत, तर पूर्णाजींच्या रूम मध्ये त्यांना काय भेटणार होतं किंवा पूर्णाजींच्या रूम मध्ये असं काय असणार आहे की ज्याच्यावरून सायलीच्या आई बाबांचा पत्ता लागेल आणि तो त्यांच्या मागे होता, तू बघितलंस का काही? नागराज चांगलाच घाबरलेला असतो आणि तो आता उडवा उडवीची उत्तरं द्यायला लागतो. नागराज म्हणतो, दादा नाही, मी मधुभाऊंच्या मागे. त्यावेळी रविराज म्हणतात की अरे मग सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्येच ते स्पष्ट दिसते. त्यावेळी नागराज सांगायला लागतो की असेल, मी त्या गडबडीत होतो, पण मला खरंच माहिती नाहीये की नक्की काय घडलं ते, किंवा खरंच असं काही घडलं असेल तर मला खरंच काही आठवत नाहीये. असं म्हटल्यानंतर नागराजवरती रविराजांनी जरी विश्वास ठेवला तरी अर्जुन जरा संशयाने त्यांच्याकडे पाहतो. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. अद्वैतने सांगितल्याप्रमाणे मधुभाऊंवर हल्ला केलेली व्यक्ती मागच्या बाजूने पळून गेली होती आणि मधुभाऊ म्हणत होते की फोटो फोटो. तेव्हा अर्जुन विचार करतो की हा तोच फोटो आहे जो पूर्णाजींच्या रूम मधून मधुभाऊंच्या हातामध्ये दिसतोय. मी व्यवस्थितरित्या झूम करून पाहिलं नाही, मला सीसीटीव्ही कॅमेरे पुन्हा एकदा पाहिला पाहिजे की बॅक साईडने कोण पळून गेलं होतं आणि मग त्यानंतर पुढे काय घडलं होतं.
किंवा मधुभाऊंच्या हातामध्ये कुणाचा फोटो होता. पूर्णाजींशी बोलून घेऊन पूर्णाजींच्या रूम मधून कोणता फोटो गायब आहे किंवा असा कोणता वेगळा फोटो होता हे मला पूर्णाजींना विचारता येईल, असा आता तो विचार करायला लागतो. त्यानंतर अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी आल्यानंतर त्याला कळतं की मधुभाऊंनी फोटोचा कोणता तरी पुरावा मागे सोडला आहे. तर इकडे नागराज महिपतला कॉल करायला लागतो आणि म्हणतो, महिपत शेठ वाचवा मला. तेव्हा महिपत खूपच चिडतो आणि महिपत म्हणतो, नागराज शेठ, त्या दिवशी तुम्ही जंगलाच्या लोकेशन वरती थांबणार होतात, पण तुम्ही तिथे थांबला नाहीत. मला एकट्याला सोडून तुम्ही तिथून निघून गेलात. पूर्णाई अर्जुनला विचारते की काय रे, मधुभाऊंची तब्येत कशी आहे? अर्जुन म्हणतो, पूर्णाई, मधुभाऊंची तब्येत तर ठीक आहे. या घरामध्ये ज्या काही गोष्टी दिसतायत ना, यावरून मला एक त्या इकडे नागराज सांगायला लागतो की महिपत शेठ, मी त्या मधुभाऊंवर हल्ला केला होता ना, त्याचे सीसीटीव्ही फुटेज अर्जुन शोधत आहे आणि अर्जुन सीसीटीव्ही कॅमेरे चेक करतोय आणि जर का त्यानंतर मला त्यांनी अडकवलं तर. महिपत म्हणतो, तुम्हाला मधुभाऊंनी पाहिलंय का? यानंतर तो म्हणतो की वाटत तर नाही, मी पाठमोरा होतो आणि पाठमोरा मी त्यांच्यावरती हल्ला केला होता. त्यावर लगेच महिपत सांगायला लागतो की हे बघ, जर का त्याने तुला पाहिलं असेल ना तर त्याला तिथल्या तिथे मारायला पाहिजे. तर इकडे आता नागराज म्हणतो की मी तर अजून पुढे येऊ शकत नाहीये, काही झालं तरी मी आता पुढे येऊ शकत नाही आणि या सगळ्यामध्ये पुढे येऊन काहीच करू शकत नाही. जर का यामध्ये उद्या माझा